हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी कुठे आलेली आहे बघायचं आहे लगेचच. शॉपिंग झाली आमची. तर हे बघा, माझी बहीण ना ती पैंजण घेते. तर मी घेतले ना तसेच पैंजण तिला पण घ्यायचे. तुम्हाला तर मागच्या वेळी मी दाखवले बघा. तर तसेच आम्ही इकडे आता ऑर्डर दिलेली आहे, तर ते येतील. तिने माझी साडी घातली बघा कशी दिसते. तर आता तिच्या पैंजण पण येतील. तर इथे बघा पैंजण सिलेक्ट झाले, त्याचं वजन वगैरे झालं आणि जे आमच्याकडे चांदीची मोड होती ती पण दिली. तर इकडे ना दोन तीन जणं इकडे ट्राय केलं यांनी पैंजण घालण्यासाठी, पण यांना आमच्या इकडे जशी ट्रिक्ट आहे ना तशी काय वापरता आलेली नाही आहे. तर माझे एवढे घट्ट पैंजण असूनही माझे पैंजण अगदी व्यवस्थित असे घातले होते. आमच्या इथल्या विस्पुते सराफ ज्वेलर्स आहेत ना, त्यांनी या आहेत उषाताई यांनी त्यांनी बनवलेलं आहे मंगळसूत्र सात तोळ्याचं आणि ते कोणतं सूट होतं आहे ते आम्हाला विचारत होत्या ह्या ज्वेलर्सच्या दुकानात. त्याच्यानंतर माझी बहीण आणि मी आम्ही आलेलो आहोत बस स्टॉपवरती. इकडे बस जी आहे ती किती वाजता आहे ते सगळं विचारलं, तर जी रेग्युलर लागणारी बस आहे ती निघून गेलेली होती आणि आत्ता जी लागणार होती ती बस दीड तासांनी लेट होती. त्याच्यामुळे मी खूप वेळ इथे उभी राहिले. नंतर मग तर काय करावं काहीच कळत नव्हतं आणि शेवटची बस म्हटल्यावर सगळेजण वाट बघत बसलेले असतात, शिवाय लांबचा रूट. आणि फायनली बस लागलेली आहे. तुम्ही बघू शकता गर्दी. कशी तरी जागा शोधत मागच्या सीटवर जाऊन बसले आणि फायनली मी घरी जाते. चला आता घरी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.